तर रामकृष्ण हरी मंडळी, तर आपण चाललोय आता शेजारच्या गावामध्ये आणि ते कायसाठी, ते एक पार्सल आलंय, ते पार्सल आणायला जायचंय. आमच्या गावामध्ये आहे ना ब्ल्यू डार्टचं पार्सल येत नाही. ॲमेझॉन, फ्लिपकार्ट ज्या अशा बाकीच्या कंपन्या आहेत, त्यांचं सगळ्यांचं पार्सल आमच्या गावात येतं, पण जे ब्ल्यू डार्टचं पार्सल आहे ते आमच्या गावात येत नाही. ते शेजारच्या गावापर्यंत त्याची सीमा का काहीतरी आहे. मग तिथे एका हॉटेलवरती ते पार्सल ठेवले, मग जाऊ आणि ते पार्सल घेऊन येऊ. ते काय पार्सल आहे, कसं पार्सल ते तुम्हाला आल्यावर सांगतो, नाही तर तिथं गेल्यावर पार्सल बघतात तर सांगतो. चला, पार्सल घेतलंय, आता चला घरी. तरी बाय. ह्या पार्सलमध्ये काय आहे ते मी तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये सांगतो, पण आत्ता एक आपल्याला पार्सल ओपन करायचंय आणि ते पार्सल कायचं आहे तर बाजारातल्या भेळीचं. माझ्या आवडतीच्या पदार्थांपैकी एक म्हणजे भेळ आणि त्यात जर ती भेळ बाजारातली असेल मग तर विशेष सोडून द्या, बाजारातली भेळ लयच क्वालिटी लागती. आणि भेळीसोबत अजून एक वस्तू लय भारी लागती आणि ती कोणती तर ही शेव एवढ्या क्वांटिटी बघा किती दिलीत एका भेळीमध्ये, एवढी तीन ताटं भरल्यात. जर हीच जर भेळ मी दुसरे कोण आणले ना, दोन ताटामध्ये फिनिश. आणि तिथं खायची म्हणले की एवढीच भेळ देतात, पण ही तर लय भेळ भेटती आणि टेस्ट नादखुळा. गरम लय होते आज, मरणाचं गरम होते. तर आता भेळ घेतली, त्याच्यासोबत थोडं शेव एवढ्या पण घेऊ, म्हणजे कसं कॉम्बिनेशन खटका होते हो, चव लय ब्रँड लागते. शेव एवढे ना आधी फक्त उरसाला जत्रेलाच भेटायच्या, पण आता सगळी नाही बाजारात भेटायला लागल्यात, बरं वाटत. मग तुम्हाला आवडतच का शेव एवढ्या, ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चालती मावशी म्हणते ते वेदूने बांगल्यामध्ये चूल पेटवलीत आणि काहीतरी कारभार करतात. मग चला जाऊन बघू वेदू काय कारभार करतात ते. वेदू माझ्या भावाची पोर आहे. बंगल्यात चूल पेटवली म्हणजे कुठं आतमध्ये पेटवलीत काय? बाबू काय करते ते चूल पेटून? शेंगा बिंगा भाजीत असतील, काहीतरी पराक्रम चाललेला आहे त्यांचा. गपचूप जाऊ आणि बघू काय करते ते. काय चाललंय तुमचं? अयो, काय पराक्रम आहे वेदू हा. अरे गप की.
बनवू नकोस ना.
तुला काय केलंय मी तुला?
आमचे मम्मी पप्पा बाहेर आले.
पुढे मास्टर माइंड. अयो, वेद पळून गेली काय? वेद पळून गेली. ए कर कर बाळा, मसाला बिसाला टाका नाही जळून जाईन अख्खी मॅगी.
मसाला घेऊन गेली ना ती.
मसाला बिसाला टाका नाही तर अख्ख्या मॅगीचं वाटलं होईल. तर भांडे कुंडे एवढे यांचे अपडेट झालेत की भांडे कुंडीच्या नावाखाली डायरेक्ट मोठं पातेलं आले आणि त्याच्यात मॅगी पण बनवायला सुरुवात केलीत आणि मला बघून आता पळून गेलीत. <laughs> इकडं मॅगीचा डायरेक्ट हे करायची राख. वेदू, ए नाही करीत काय?
ओय वेदू, नाही सांगत त्या मम्मीला कर्ज. वा, काय आजकालची पिढी अपडेट झालीत. आम्हाला घरात मॅगी करायची भीती वाटायची, ही नवीन बंगल्यात जाऊन चूल करून चूल पिटून मग मॅगी करते ती. मग तुम्ही पण कधी असं पराक्रम केलाय का नाही? आम्ही पण एक दोन वेळा केलतं, पण ते आमच्या अंगलट आलतं. ते किस्सा पण मी तुम्हाला पुढे कधीतरी एखाद्या ब्लॉगमध्ये नक्की सांगेल. घरात आहे बघ, घरात आहे का बघ. मग असं ना असं मी गेल्यावर येईन बरोबर. जावा जा लवकर पळत, मॅगी जळून जाईन तुमची. त्याच्यावर मग आलतो आम्ही पेट्रोल पंपावर आणि ते काय करतात तर डिझेल नाही करतात. जे आमची पत्र्याची गाडी आत्ता येणार होती त्या पत्र्याच्या गाडीतलं डिझेल संपलंय, मग तिला डिझेल नेऊन द्यायचंय आणि मग पत्र्याची गाडी घरी येणार आहे.
घेतलोय.
ठेवायचं कुठं वर? तर हे पत्र काय करता आलेत तर बंगल्याच्या वरती आपण जी खोली काढलीत त्या खोली करता हे पत्र आलेत. मग सगळ्यात आधी ते पत्र खाली घेतलं आणि त्याच्यावर मग आपल्याला रानातल्या गोट्यावर जायला लागलं. आणि ते कायसाठी तर महाराजने दोन्ही दवासनीच्या ज्या रश्या आहेत त्या बिंगून बिंगून एकत्र केलत्या आणि चुकून जर त्याला त्याचा त्रास वाटला तर तो उदळण आणि दोन्ही खुट्या उपशीन. आणि ह्यो महाराज फक्त आणि फक्त आमच्या गणाभाऊच ऐकतो आणि गणाभाऊ बाड्यावर बाहेर गेलता म्हणून आम्हाला ते दुसऱ्या बाजूला कडीत गुंतलेली रश्शी काढायची होती आणि ती एकदम सांभाळून, कारण की महाराज आम्हाला मारितो आणि मारायची तर भीती आहेच. आणि त्याच्याच बरोबर जर त्याला आमचा राग आला तर तो आत्ता पण उदाळायला सुरू करेन आणि आत्ता जर तो सुटला तर कामच झालं, त्याला कोणच पकडायला नाही. मग तो कोणत्या जनावराला मारीन नाही तर कुठं पडन. म्हणून मग शेटला बाळा बाळा करीत ना हळूच त्याचं दावं चेंज केलं. आणि अशारित्या आजच्या अख्ख्या दिवसभराचं आपलं काम संपलं. मग आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि उद्याचा ब्लॉग बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. रामकृष्ण हरी, भेटू आपण उद्या.